नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो नेहमीप्रमाणेच तुमचं Aapli Marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बघू शकता की बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसानं थैमान मांडलं आहे. कुठं वादळ, कुठं वारे. अगदी जूनच्या आधीच हे पावसाचं वातावरण सगळीकडं तयार झालेलं आहे. आणि आजचा आपला पाठही यावरच आधारित आहे, ज्याचं नाव आहे गारपीट आणि याच्या लेखिका आहेत ज्ञानदा नाईक. मानवी जीवन फुलवणारा, मन मोहून टाकणारा आणि क्षणात सारं उद्ध्वस्त करणारा, रुद्ररूप धारण करणारा निसर्ग, ही दोन्ही रूपे या पाठात आपण आज बघणार आहोत. चला तर वाचूया गारपीट. जळगावपासच्या छोट्याशा खेड्यातल्या शेतावर आम्ही हिंडत होतो. मार्च महिन्याची अखेर होती. शेतातल्या काही भागात कापणी झाली होती, काही भागात मिरच्यांची तोडणी चालू होती. हिरव्या तांबड्या मिरच्या चटाचटा तोडून अनेक बाया टोपल्या भरत होता. शेजारीच फळबागा होत्या. पलीकडे कापसाच्या बोंडांनी भरदिवसा चांदणे अंथरले होते. पाटाचे पाणी खळाळत धावत होते. दिवस बुडायला तसा बराच अवधी होता. अचानक अंधारून आले. आकाशात काळे ढग भरभरून आले. समोरून प्रचंड वेगाने वाऱ्याचे झोत संतापलेल्या नागासारखे फुतकारे टाकत यायला लागले. हारीने लावलेले निलगिरीचे उंच झाडे गदगदून हलू लागली. छोटी छोटी झाडे पक्ष्यांसारखी फडफडू लागली. जमिनीवरल्या पाचोळ्याने फेर धरले. धूळ उडू लागली आणि हा हा म्हणता तिचा प्रचंड पडदाच उभा राहिला. पलीकडले शेतच काय, पण शेजारचे माणूसही दिसेनासे झाले. आमची पळता भुई थोडी झाली. धावा, पळा, तिथे थांबू नका अशी हाकाटी मी ऐकली आणि कशीबशी त्या शेतावरल्या घराची ओसरी गाठली. झंझावाती वारे, प्रचंड धूळ, रो रो आवाज, निसर्गाचे ते रूप पाहून जीव दडपून गेला. चारी दिशांनी धुळीची उधळण चालू होती. ढगांचे नगारे जोरात गडगडाट करत वाजत होते. आडोशाला भेदरलेली गुरे दिसत होती. कुत्री घशातच आवाज करत भिंतीला चिकटून उभी होती. पक्षी कुठे गेले बापडे कोणास ठाऊक. काही वेळ तसाच गेला आणि कोरड्या जमिनीवर थेंबांचे काळे करडे ठिपके उठले. मातीचा सुगंध दरवळला. टपोऱ्या थेंबांनी जमिनीवर तिरकस उड्या घेतल्या आणि पाहता पाहता सरी वेगाने कोसळू लागल्या. जमिनीवर वेगाने आपटून थेंबांच्या ठिकऱ्या उडू लागल्या. पाठोपाठ गारा आपटू लागल्या. झाडांचे शेंडे वाकले, पाती जमिनीला टेकली. जलधारांचे ते नृत्य पाहताना भान हरपून गेले. तेवढ्यात ओसरीला लागूनच आलेल्या एका खोलीमधून सामुदायिक गीतांचे सूर ऐकू येऊ लागले. मी त्या खोलीकडे धावले. आत शेतमजूर स्त्रिया दाटीवाटीने बसल्या होत्या.
खोलीत दिवा नव्हता. त्यांच्या अंगावरल्या चांदीच्या दागिन्यांचा खुळखुळाट होता तो. त्यांनी ताल धरला होता. बेभानपणे त्या गात होत्या. सोबतची माणसंही त्यांच्या गाण्यात मधूनच सूर मिसळत होती. मानवाच्या आनंदाचा तो आविष्कार पाहून मी थक्क झाले. तो आनंद त्यांच्या काळजातून उसळून बाहेर पडत होता. ही सारी मंडळी आदिवासी दिसत होती. रंगबिरंगी वस्त्रे, दागिने आणि प्रसन्न चेहरे, गाण्याची भाषा, त्यातले शब्द अनोळखी होते, पण त्यातले सूर मनाला भिडत होते. बाहेर निसर्गाचा जल्लोष चालू होता. आत मानवाचा आनंद बहरून आला होता. कोसळणाऱ्या धारा सारी धरित्री धुवून टाकतच होत्या. या सरींनी आज या धरतीच्या कुशीत कितीतरी बीजे अंकुरले असतील आणि या सुरांनी कितीतरी कोंब उभरून आले असतील. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही परतीच्या वाटेला लागलो. निसर्गाचे सारे रूप पार पालटून गेलेले होते. काल मोठ्या दिमाखात फळांचा संभार पेलणारी मोसंबीची बाग छिन्न विछिन्न झाल्यासारखी दिसत होती. कुठे फांद्या तुटलेल्या तर कुठे शेंडे तुटलेले. प्रत्येक झाडाच्या भोवती पिवळ्या धमक फळांचा खच चिखलात पडलेला होता. बागेची पार रया गेली होती. शुभ्र कापसाची शेते चिखलाने बरबटलेली होती. उंच झाडे मुळासकट उन्मळून पडली होती. मिरच्यांच्या झुडपांचा पार काला झाला होता. काल जिथे वितवित लांबीची कणसे झुलत होती ती शेते आज अगदी उजाड उदास दिसत होती. झाडांची पाने वाऱ्याने पार ओरबडून टाकली होती. ते सारे दृश्य पाहून, निसर्गाने केलेले तो विध्वंस पाहून आम्ही मुक्या मनाने गावाबाहेर पडलो. काल जे अनुभवले ते खरे की आज जे दिसत आहे ते खरे, अशा संभ्रमात आम्ही पुढे निघालो. गावाकडून निघालेला रस्ता जिथे हमरस्त्याला मिळत होता त्या वळणाशी एक दृश्य दिसले. 20-25 बायका पुरुषांचा एक तांडा गावाच्या दिशेने येत होता. सारेजण बरेच अंतर चालून आलेले असावेत. कुणाच्या चेहऱ्यावर थकवा नव्हता की कसली चिंता दिसत नव्हती. साऱ्यांचे चेहरे प्रसन्न होते. आपसात बोलत हास्यविनोद करत ते येत होते. बायकांनी तांबड्या पिवळ्या काठांची भडक लुगडी नेसली होती. केसांचे बुचडे होते. पुरुषांच्या डोक्याभोवती मळकी वस्त्रे गुंडाळलेली होती. गुडघ्यापर्यंत नेसलेल्या धोतराखाली दिसणारे त्यांचे पाय हरणांच्या पायासारखे काटकुळे आणि काटक दिसत होते. जाड जड चिखलाने भरलेली पायताने उचलत खांद्यावरले पोरे सावरत ते चालत होते. बरोबर 3 ते 4 कुत्री होती, गाढवे होती. त्यांच्या पाठीवर बोचकी, सुपे, टोपल्या आणि कोंबड्या होत्या. कुंची घातलेली 2 पोरे एका सामान लादलेल्या गाढवावर सामानातच बसलेली होती. कुठून आली आणि कुठे चालली होती ही सारी?
त्या वळणावरचे एक भले थोरले पिंपळाचे झाड पाहून तांडा थबकला. पाठीमागून ओहळ खळाळत होता. त्या उघड्या माळावरच आता ते सारेजण आपला तळ ठोकणार होते. कोण्या एका मुलीने एक फाटका झेंडा ठोकून रोवला. पाले उभारण्याचे काम सुरू झाले. बायांनी 3 धोंडे मांडले. चुली पेटल्या. कालवणे खदखदू लागली. तान्ही खिळबावडू लागली. त्यात कुत्र्याचे भुंकणे, कोंबड्यांचा कलकलाट. आता आभाळ स्वच्छ होते. निळे जुळजुळीत दिसत होते. वारा शांत होता. ऊन सर्वत्र पडले होते. अंग गोळा करून बसलेले पक्षी मोकळे झाले. पंख फडफडवून त्यांनी आवाज केला. झाडांच्या सावलीतून बाहेर पडून ते चमकदार उन्हात आले. गवतात हिंडणाऱ्या, तुरुतुरु चाल.